सोलापूर महापालिका निष्क्रिय महापालिकेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अनेक वेळा महापालिकेतल्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. 4-5 दिवसाखाली आम्ही कलेक्टरांना निवेदन दिलं, परंतु कुठलंही प्रशासन हलत नाही. गेल्या 2-3 दिवसाखालीच आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं. निराळ वस्ती ते अरविंदधाम रस्ता गेले 6 महिने झालं रस्ता चालू नाही, खराब रस्ता आहे, खड्डे पडले आहेत, अनेक लोकांचे तिथं हातपाय मोडलेले आहेत. त्याचप्रमाणे निराळ वस्ती ते आंबेश्वर रोड, शरद पवार शाळेच्या समोरचा रोडसुद्धा संपूर्ण रस्ता खचलेला आहे, तरीसुद्धा महापालिका लक्ष देत नाही. कालच परवा दिवशी बाळे मशानभूमी येथे उघड्या गटारीमध्ये मंगल पिंटू कांबळे या नावाच्या महिला गटारीत पडून मृत पावल्या, परंतु हे महापालिकासुद्धा मेलं, नागरिक मेलं तर सुद्धा तिथं काय लक्ष देत नाहीत, त्या उघड्या गटारीवर झाकण लावत नाहीत. परंतु ह्या निष्क्रिय महापालिकेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अनेक वेळा आपण निवेदन दिलेलं आहे, अनेक वेळा इशारा पण दिलेला आहे, पण तरीसुद्धा माणसं मरायला लागले तर सुद्धा तिथं लक्ष देत नाही. सोमवारी आम्ही महापालिकेच्या गेटला की ज्या सोलापुरात जी वाईट अवस्था आहे, इथं खड्डे पडलेले आहेत, रस्ते खराब आहेत, उघड्या गटाऱ्यात, स्मार्ट सिटीचा बोगस कारभार आहे, अशा सगळ्या गोष्टीचा आम्ही एक मोठं तिथं डिजिटल फलक लावणार आहे की जेणेकरून सोलापूर महापालिका टॅक्स घेते परंतु कुठल्याही सुविधा देत नाही. त्यामुळं ह्या उघड्या गटारीत पडून मेल्यामुळं आम्ही त्या संबंधित अधिकारी, महापालिका उपायुक्त आणि महापालिका 1 नंबरचे झोन अधिकारी यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा नोंद करणार आहे. आणि जरी गुन्हा नोंद झालं तरीसुद्धा त्यांनी महापालिकेने लक्ष नाही दिलं तर आम्ही त्या महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना तोंडाला काळं पुसल्याशिवाय सोडणार नाही, असं आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या इशारा.